आज तू धारगळी येला आणि ह्या दोन चार दिस पहिली जो एक्सिडंट झाला मेजर आणि एक्सिडंट झाल्या कारणात तेतूर करून कोण मळू ना जीव हानी आणि लागोपाट तीन चार गाडयो हो, असे एक्सिडंट झाल्या एका फाट्याने एक ब्रेक मारल्या कारण आणि हे जे असा सिग्नलाक लागून याचे फर्स्ट ऑफ ऑल म्हटलं हे जंक्शन जे आहे वेरी डेंजरस जंक्शन याच्या पहिली सुद्धा हा खूपशे ॲक्सिडंट झाले आणि एमबियारन जो हायवे बांधला आरान खूपशे चुकी केलेले असा त्याने पेडे चूक केल्या धारगळ चूक केल्या त्याच्याबरोबर नैभागान चूक केल्या वयतास त्यांच्यानी चूक केलेली असा आणि हे चुकीत ॲक्च्युली ते प्रश्न विचारपूर जात असलो पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट जर कन्सर्न डिपार्टमेंट हा ती चीफ मिनिस्टरांना विचारपूर त्यांच्या फ्री हँड दिलेलो असा आय थिंक एम वी आर गो ज कॉन्ट्रेक्टर कसं आय त्या जी कामं केलेली आहे त्याच्या खातीर कितलेशा लोकांचा बळी गेलेलो असा आज या एम्ही आर कॉन्ट्रेक्टरा खाती बांबोळे जंक्शनचे टर्न असा तो एका बिल्ड एका प्रायवेट पार्टीची प्रॉपर्टी म्हणून टर्न तो सारको शार्प केलेला असा थंयसर सुद्धा एक्सिडंट जाता आणि जे जे जाग्यार हेंच्यांनी जो प्लेन बायपास केला त्या त्या जा जाग्याचेर जा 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 आज एक्सिडंट जाता आणि सामान्य मनशाक गरिबां हांगासर आपलो जीव वगडाव पडत आज एक्च्युली हर अंडरपास जाय आसलेले हो अंडरपास जर हा झालेले हासर पेडे आणि नंबात जाल्यार हे एक्सिडंट जावचे ना आणि हे प्रिकॉशनरी मेजर्स जाय बांधतात तेपास गाव पयलींच्यान आसात हे गाव जे असा ते पाचशे सशी वर्षा पहिलीच्यान असा आणि तुम्ही जे आता डेव्हलपमेंट म्हणता म्हणतात डेव्हलपमेंट म्हणता न्हू त्या टायमार तुमचे कर्तव्य जाता जातं कन्सिडर करून इच एण एव्हरी देवळाची वाट गावाची वाट सगळे पाय वाट पाँगार पण ते कन्सिडर करून तुम्ही लोकांना ते बेनिफीट जाय न ती तुमच्या फायद्या खाती पैसे वाचोव्याच्या खाती डायरेक्ट कर परा कर ही कामं जायना किती आज ही जी कामं केलेली एमबीआर ही सगळी बायपास करून केलेली आहे आणि हे जे काम कंप्लीट झालेले आहे बाबू आजगाव टायमार काम कंप्लीट झालेले सो बाबू आजगाव कर्तव्य जाता रे बाबा रे हे माझ्या लोकांना अंडरपास जावं हे बाबून सांगा त्या टायमार बाबून सांगून ते करून घेऊन बाबूच्या त्या मिस्टेकिचं एमबीआरच्या मिस्टेकिचं सरकाराच्या मिस्टेकि परिणाम आहे धारगळकर भोगता धारगळकर भोगता तेवटे ते हळदोणकार भोगता पेडेकार भोगता आणि पुढे नैभागकार भोगता परिणाम किती तर लोक भोगता तर यांच्या मिसमॅनेजमेंटा खाती चार पैसे वाचोव्याच्या खातीर चार पैसे खातीर यांच्यानी प्लॅन हो बायपास केला आणि आयज सुद्धा आता आश्वासन दोन हे वर्ष झाले करता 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 म्हणून आयज सुद्धा जर बेगीन जाता इतले बेगीन जर करीत तीन ते चार महिन्यांनी अंडरपास जाता किती अंडरपास परवरीचा जो ब्रिज आहात फ्लाय ओवर तर एक वर्षा भीत ओर्धो कंप्लीट झाला करबोलीच फ्लायओव्हर ओव्हरनाईट रात दीस करून तुम्ही काम करू शकता दाबोलीचा फ्लायओव्हर गरज ना गरज नसताना फ्लाय ओवर कोणा खातीर कोण लॉबी आमच्या जे लोकांक त्या टायमार शकना सो माझ्या हिसपान झालं हे सरकारचे टोटल मिसमॅनेजमेंट आणि हे पैसे सेंटराकसून हजार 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 जे कोटी न्हू ते हा हे मिसयूज करतात जशे लोकांक यूज जाय ते यूज जायना आयज धारगळचे जंक्शन सारखे मरणाचे जंक्शन झालेले असा आणि माझ्या हिसपान झालं आयचो जो आमदार आहा प्रवीण आल्लेकर त्यांनी इनिशिएटीव घेवन जाता तितल्या बेगीन हा अंडरपास गरज आसा आता फ्लाय ओवर जो, जो जो हा पेड्यात तीन का चार फ्लाय ओवर गायब केले असतात ते आमदाराच्या जो बाबू आजगावकर मंत्री त्या असं पंचायतीन जी हा हे घेतलेली त्यांची बस बैठक झाली त्या ते टायमार त्यांचा पास झाला हा कायदेशा लोकांच्या फायद्यासाठी त्यांच्याच स्वतःच्या आणि नैबाच विषय झाला एक्सिडंट असा आता धारगळ ह्या दोन चार दिवसा पहिली झाला पण आता ही बॅरिकेड लागली असं सांगा सर धारगळ हे पाय ही बॅरिकेड लागले त्याच्या हेतू सुरू कोलवा एक बॅरिकेड लागले असं जे इंडस्ट्री एरियाचे लोक येतात लो त्या लागून बॅरिकेड लागले ते योग्य असा काय सगळ्याकडे पोलिसांची सुद्धा मिस मॅनेजमेंट असं ज्यांना आक्षीने जाऊन कोण मरता न त्यांना पोलीस थंयसर येतात आणि माहिती ऍडवाईस देतात की असे जाऊन जायना असे कोण नाही मागे ते बॅरिकेड घालतात आता नॅशनल हायवेचे तो तिथं अशी बॅरिकेड घालून दवरूक शकता तुम्ही जे पोलीस रातचे चेकिंग रावता त्या टायम घाला रे तुम्ही किती आता फायदा कोणी ओवरटेक करताना जर की मिस जजमेंट जर झाले आणि आसीडेंट झाला कोण रिस्पॉन्सिबिलिटी घेता याची सो माझ्या हिसपान झाले पण आज खाय तरी सरकारांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेवपाक जाय त्यांच्या चुकीची आज त्यांचे डव्हलपमेंट म्हणता न्हू ते गोयकारांसाठी डिस्ट्रक्शन झालेले असा आणि क्वालिटी झाले टोटली फेल किंवा जे गोयकारांचं असले ते डॅव्हलपमेंट ना आमच्या दिवस दिसता कोण लॉबीचे डव्हलपट असलेट बिल्डर लॉबीचे डव्हलपमेंट असले जर गोयकारांव्हलपमेंट आम्हाला इंपॉर्टंट असलेले सर्व्हिस रोड आम्हाला इम्पॉर्टंट असलेले सर्व्हिस रोड पण ते सर्विस रोड किती आम्ही म्हापशेच्यान ते पत्रदेवी मेरेन पण खंयचोच सर्विस रोड सारख रितीन ना किती खो तीन मिटर हा खचो दोन मिटर आहात खा चार मिटर आह सो so, माझ्या हिसपान वो जो प्लॅन असलेलो न टोटली पॉलिटिशना खात बयपास झाला प्लॅन टोटली पॉलिटिशना खात्री बयपास झाला आणि परिणाम असं भोगचो पडता पंचायती तुम्ही म्हणता दिसना किती सांग जे काप्रेश्वरच्या जेवढा इशू आलो नो की त्या टायम सरकारन कोणाचं आयकोक ना तसेच एमपीआर जर रस्तो बांधतालो एमपीआर कोणाच आयकुंकडे सरकारचा प्रोजेक्ट तो किती जे लोकांकडे जाय ते चीफ मिनिस्टर पीडब्ल्यूडी मिनिस्टर कर जाय करा न्हू आज तुमच्या मिसमॅनेजमेंटा खात्री लोक मरता मरे लोकांक भोगचे टाकचे पडटा आहे सो माझ्या हिसपानं विचार गरज आहे नॅशनल हायवे सिरियसनस घेऊन गरज असा पोलीस डिपार्टमेंट आरटीओ ट्राफिक आणि डब्ल्यू डी यांच्यानी मिळून प्लॅनिंग करून हे जंक्शन गरज दिसा दिसत सांग अंडरपास इज अ लास्ट सोल्यूशन आणि जाता तितले बेगीन प्रवीण आल्लेकरां सीएम वगडा बसून हे काम चालू करून घेऊची गरज असा हासर टाइम वेस्ट करून फायदो ना कोण मरतलो म्हणून राव नका कोणाच आवय शकता बापू मरूक शकता भरगी मरूक शकता प्रेग्नंट बैल मरू शकता अँबुल